असे अवतार श्री गुरुचा, कराया उद्धार जगाचा. जाहला बाळ अत्रि ऋषीचा, धरिला वेश असे यतीचा, मस्तकी मुकुट शोभे जटीचा. कंठी रुद्राक्ष माळ धरुनी, हातामध्ये आयुध बहुध भरुनी, तेणे भक्तांचे क्लेश हरुनी, त्यासी करुनी नमन अगशमन होईल रिपुदमन गमन असे त्रैलोक्यावरती. ओवाळितो प्रेमे आरती श्री गुरु दत्त राजमूर्ती, ओवाळितो प्रेमे आरती. गाणगापुरी वस्ती ज्याची, प्रीती अवदुंबर छायेसी.